अंबाजोगाई तालुक्यातील घोलपवाडी गावचा रितेश गवळी दसऱ्या अगोदर पाण्याच्या डोहात आई, बहीण यांना पाण्यात बुडण्यापासून त्याने वाचवले. स्वतःचा जीव धोक्यात घातला. बुडात गेलेल्या भाच्याला परमेश्वर ढवारे या मामाने पाण्यातून काढून तोंडाने ऑक्सिजन देत अंबाजोगाईच्या रुग्णालयात आणले. पंधरा वीस दिवसापेक्षा जास्त दिवस अंबाजोगाईच्या एस आर टी आर रुग्णालयात तो उपचार घेत होता. मात्र प्रकृतीत किंचितही बदल झाला नाही. एक काळ असा होता, अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात मराठवाडाच नव्हे तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून रुग्ण उपचार घेऊन बरे व्हायचे. शासकीय निधीतून लागेल ती औषधे, इंजेक्शन, गोळ्या खरेदी करून रुग्णाला देऊन डॉक्टर आटोकाट प्रयत्न करायचे. आज तर अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात अद्ययावत मशिनरी आहेत, औषधोपचार प्रगत झाले, तरीही बहुतांशी रुग्णाच्या नातेवाईकांना रुग्णाला खाजगी रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला का दिला जातो हेच आज पाहतो समोर आलेले नाही. अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात गगनचुंबी इमारती उभ्या राहत आहेत. सर्व काही उपलब्ध असूनही रुग्णाला बरे व्हायचे असेल तर खाजगी रुग्णालयात का जावे लागते यावर कोणी विचार करणार आहे की नाही? आपापली मैत्री हित संबंध जपण्यासाठी रुग्णालयाला शोभेची वस्तू बनवायची आहे का? अंबाजोगाईकरांनो, एकदा शांत डोक्याने विचार करा. रितेश गवळी पंचवीस दिवसापेक्षा जास्त दिवस उपचार घेत होता. काय उपचार केले? उपचार करणाऱ्या डॉक्टराकडे तपशील ठेवायला हवा, कारण रितेश गवळीच्या नशिबी गरिबी संघर्ष पाचवीला पुंजलेला दिसतो. त्या दिवशीची घटना त्याच्या मामा परमेश्वर ढवारे यांनी सांगितली, ती थक्क करणारी होती. त्याच्या शौर्याबद्दल ना तहसीलदार यांना देणे घेणे ना आमदार खासदाराला, कारण त्यांची शिफारस करणारा कोणी प्रतिष्ठित नाही. वडील अंथरुणावर खेळून आहेत, आई मोलमजुरी करते. मराठवाडा दर्पणच्या माध्यमातून बातमी प्रकाशित झाल्यानंतर अनेक संवेदनशील मनाच्या दानशूर व्यक्तींनी ज्याला जमेल तशी मदत केली. त्यामुळे रितेशला मुंबईच्या रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी लागणारा रुग्णवाहिकेचा खर्चाची रक्कम जमा झाली. रितेश गवळीच्या उपचारासाठी अंबेजोगाईच्या एस आर टी आर रुग्णालयाच्या डीन ऑफिसने खाजगी औषध दुकान दुकानातून औषध, गोळ्या, इंजेक्शन किती परचेस केले का नाही या संदर्भात डीन यांना कल्पना दिली होती. मग नेमका असा कोणता आजार होता त्यावर उपचार करण्यासाठी शासकीय रुग्णालयातील उच्च विद्या विभाषित विभूषित असणारे डॉक्टर सुद्धा या आजारापुढे हतबल झाले. काल रितेश गवळीला मुंबईला हलवण्यात आले. हो, एक मुद्दा सर्वात महत्वाचा बाजूलाच राहिला. डॉक्टर सुद्धा माणूसच असतो बरं का. मुंबईच्या एका डॉक्टरला ही बातमी समजली, त्यांनी रितेशला मदत पाठवली. धन्यवाद डॉक्टर साहेब. अशा संवेदनशील मनाच्या डॉक्टरांची समाजाला आज खरी गरज आहे, एवढे मात्र नक्की.